खासदार श्रीरंग बारणे यांना विजयी करण्यासाठी मेहनत घेणार, आरपीआय युवक जिल्हा अध्यक्ष प्रमोद महाडिक यांचे प्रतिपादन. महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराला खोपोली शहरातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. शिळफाटा यशवंत नगरात आरपीआय युवक जिल्हा अध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या नेतृत्वाखाली प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीत आरपीआयचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या आदेशाने कार्यकर्ते कामाला लागले असून बारणे यांना विजयी करण्यासाठी मेहनत घेणार असल्याचा शब्द प्रमोद महाडिक यांनी दिला. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराचा प्रारंभ कृष्णानगर, शांतीनगर येथून करण्यात आला. त्यानंतर शिळफाटा प्रभाग क्रमांक 10मध्ये आरपीआय रायगड युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या नेतृत्वाखाली डीसी नगरातून प्रचार रॅलीला सुरुवात झाली. आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या आदेशाने कार्यकर्ते कामाला लागले असून बारणे यांना विजयी करण्यासाठी मेहनत घेणार असल्याचा शब्द प्रमोद महाडिक यांनी दिला.
तर आमचे सन्माननीय नेते, सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांचे आदेश आहेत की महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. त्यासाठी सारेच आम्ही शिळफाटा असेल, आमचा खोपोली गाव असेल किंवा या कर्जत खालापूर मतदारसंघातले जे आमचे आरपीआय पक्ष असेल, ते अतिशय जोमाने आम्ही श्रीरंग आप्पा बारणे यांच्या पाठीमागे उभे आहोत आणि धनुष्यबाणाच्या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करणार आहोत.
या प्रसंगी माजी नगरसेवक मोहन अवसरमल, मंगेश दळवी, रमेश जाधव, माजी नगरसेविका जेनी सॅम्युअल, शिल्पा मालकर, राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहर अध्यक्षा वैशाली जाधव. या प्रसंगी माजी नगरसेवक मोहन अवसरमल, मंगेश दळवी, रमेश जाधव, माजी नगरसेविका जिनी सॅम्युअल, शिल्पा मालकर, राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहर अध्यक्षा वैशाली जाधव, जिल्हा सरचिटणीस अंजू सरकार, शिवसेना शिंदे महिला संघटिका प्रिया जाधव, शिवसेना शिंदे गट शहर प्रमुख संदीप पाटील, हरीश काळे, दिनेश थोरवे, राहुल गायकवाड, भाजपाचे मीडिया प्रमुख राहुल जाधव, दिलीप पवार, विकास खुरपुडे, आरपीआय शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, युवक अध्यक्ष रुपेश रुपवते, प्रवीण महाडिक, अरुण सदाफुले, सिद्धार्थ गायकवाड, जिल्हा युवक उपाध्यक्ष लखन पवार, गजानन महाडिक, विठ्ठल पवार, श्रीकांत आठवले उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.